Majha Solapur News Channel.
Lok Sabha निवडणूक 2024च्या अनुषंगाने सोलापूर तालुका पोलीस ठाण्याची कामगिरी. दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी चोरून अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या इसमावर ऑपरेशन परिवर्तनच्या अनुषंगाने कारवाई करण्याकरिता मौजे मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर शिवारात पेट्रोलिंग करीत असताना मुळेगाव तांड्याच्या पूर्व बाजूस असलेल्या चिल्लारीच्या झाडाझुडपाच्या आडोशाला अवैधरित्या हातभट्टी दारू तयार करण्याच्या साहित्यासह बाळगून असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी छापा टाकून कारवाई केली आहे. चोरून अवैधरित्या चालणाऱ्या देशी दारूच्या हातभट्ट्यावर टाकलेल्या छापा कारवाईत 1,04,500 रुपये किमतीचे 2000 लिटर गुळ मिश्रित रसायन, 10 प्लॅस्टिक बॅरलमध्ये भरून ठेवलेली गावठी हातभट्टी दारू तयार करण्याकरिता लागणारे साहित्य, हातभट्टी उद्ध्वस्त करून प्लास्टिक बॅरल जागीच फोडून गूळ मिश्रित रसायन जागेवरच नष्ट करण्यात आले आहे. मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर येथे चोरून अवैध गावठी दारूची हातभट्टी उद्ध्वस्त केलेल्या ठिकाणी एक इसमाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 फ प्रमाणे एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास सोलापूर तालुका पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार यांच्याकडून होत आहे. अशा प्रकारे चोरून अवैध देशी गावठी दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करून संबंधित इसमाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमान्वये कारवाई करून त्याचे अभिलेख पडताळून त्यांच्याविरुद्ध योग्य त्या कलमान्वये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार असल्याचे माननीय श्री संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी, सोलापूर ग्रामीण उपविभाग यांनी सांगितले आहे.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.